हॅलो दोस्त, तर <clears throat> तुमच्यासोबत बी असं होतं का, सकाळची भाजी उरली आणि रात्री कोणीच खायला तयार होत नाही? माझ्यासोबत बी असंच झालं. ही माझी सकाळची कोबीची भाजी उरलेली होती आणि आता संध्याकाळी कोणीच खायला नाही म्हणते, मी खाणार नाही. तर चला आता याचं काहीतरी नवीन करू, भाजी फेकू तर शकत नाही, तर आता याचं काहीतरी करायला पाहिजे. मग मी काय केलं, याचे थालीपीठ करायचं ठरवलं. मग त्याच्यामध्ये मी लाल चटणी, गरम मसाला आणि थोडीशी हळद आणि थोडंसं हे जिरं आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं, हिंग बी टाकला थोडासा आणि खूप कोथिंबीर टाकली, भरपूर कोथिंबीर टाकली आणि कोथिंबीर पण टाकली, भरपूर कोथिंबीर टाकून दिली. आणि त्या त्यानंतर मग मी ना हे सगळं मिक्स करून त्याच्यामध्ये मी हे मिक्स डाळीचं पीठ आहे, म्हणजे मी ना सगळ्या डाळी मिळून पीठ दळून ठेवलेलं आहे, म्हणजे थालीपीठला, पराठ्यांना. आणि याच्या जागेवर तुम्ही गव्हाचं पीठ आणि चण्याच्या डाळ पण पीठ घेऊ शकता, म्हणजे बाजरी वगैरे जे तुम्ही नॉर्मल घेतात ते बी, गव्हाचं पीठ बी घेऊ शकता. इथं माझ्याजवळ होतं म्हणून मी हे घेतलं, कारण की हे दळून ठेवलं का थालीपीठ वगैरे आणि भजींना बी चांगलं असतं, खूप चव देते. मग मी ना हे चांगलं आता मिक्स करून घेतलं आणि याचे मस्तपैकी आता थालीपीठ बनवेल आणि तेच खायला देईल. याच्याने काय होतं, भाजी बी होऊन जाते आणि नवीन काहीतरी खाणं बी होऊन जातं, जे संध्याकाळी थोडंसं हलकं वगैरे होऊन जातं. तर मग इथं मी आता सगळं माझं भिजवून घेतलेलं आहे, बघू बघू शकता. याच्यात मी अजून थोडंसं पीठ टाकेल, पा आपलं पाणी टाकेल आणि हे करेल, मिक्स करून घेईल. त्यानंतर मग मी ना हे बघा, हे मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मग आणि हलकं थोडंसं जेवायला बी चव देते. त्याला संध्याकाळी थोडं हलकंच जेवायला पाहिजे. आता हे बघा, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मग हे मस्तपैकी तवा गरम करायला ठेवून द्यायचा आधीच, कारण की तवा चांगला गरम झाला का मग त्याच्यावर हे थालीपीठ थापायचे. हे बघा, मी ऑलरेडी आधीच तवा गरम करायला ठेवून दिलेला होता आणि त्याच्यावर थोडंसं तेल लावलं.
आणि त्यानंतर मग हे जे थोडंसं पीठचा गोळा घेतला आणि तो थापून घेतला. मस्तपैकी थोडं थोडं पाणी लावायचं हाताला आणि हे करत जायचं, पसरवत जायचं. मस्तपैकी होतं. सुंदर लागतात ना हे थालीपीठ, खूप छान झाले होते थालीपीठ. मला तर खूप आवडले. आमच्या घरी गरम गरम लगेच संपले, सगळ्यांनी खाल्ले. आणि गरम गरम खाल्ले का खूप चव देते. थोडेसे थंड झाल्यावर नाही एवढे खास लागत, पण गरम गरम बेस्ट आहे. आमच्या घरी तर लगेच खायला लागले. गरम गरम मी सगळ्यांना दिले, एक एक दोन दोन, आणि संपले ते. इथं मध्ये थोडंसं होल पाडायचं आणि थोडंसं तेल टाकायचं. ते चांगलं हे करून घ्यायचं आणि त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवायचं. पाच मिनटं ठेवायचं, पाच दहा मिनटं, जास्त वेळ नाही. पाच दहा मिनिटांनी लगेच ओपन करायचं. बघा तुम्ही बघू शकता, हे बघा मस्तपैकी झालं आता आपलं थालीपीठ. किती सुंदर कलर आलेला आहे तुम्हाला दाखवते. आणि चव बी तेवढी छान झाली. मस्तपैकी कलर आला की नाही, खूप छान लागतात असे थालीपीठ करून बघा तुम्ही पण. नक्की एकदा ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडतील. आणि मलाही तर खूपच आवडले. आमच्या घरी बी सगळ्यांना आवडतात. ते म्हणतात पुन्हा एकदा कर असे, तर नक्की करेल <laughs> पुन्हा एकदा. तर हे मी टिश्यू पेपरवर काढून घेतला आणि परत दुसरा अजून एक थालीपीठ थापायला घेतला. तो लगेच दुसरा गेला आमचा. म्हणजे लगेच संपले थालीपीठ. एवढे आवडले सगळ्यांना, खूप छान आवडले. आणि तुम्ही नक्की एकदा, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा असे. खूप सुंदर लागतात थालीपीठ. मला तर खूप आवडले आणि आमच्या घरात तर सगळ्यांनाच आवडले. असं नवीन काही केलं का पोरंही खातात. पोरांना फक्त नवीन काहीतरी पाहिजे. मग ते कसलंही बनवलेलं असो, चव बेस्ट येते. आणि पोरांना असं भाज्या खाऊ घालणं चांगलंच असतं. कुठल्याही पद्धतीने भाज्या खाऊ घालायला पाहिजे. आता हे बघा मस्तपैकी थालीपीठ झाले. मी परत तसंच करेल, थोडंसं तेल टाकेल वरून. हे बघा मस्तपैकी आता याला होल पाडायचं आणि थोडंसं तेल टाकून द्यायचं आणि झाकून द्यायचं. झालं की आपले थालीपीठ. आणि वाफेवर लगेच होऊन जातात ते, जास्त वेळ लागत नाही.
मस्तपैकी माझे थालीपीठ झालेले मस्त. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान कलर बी आलेला आहे. आता हे तुम्ही थालीपीठ तुम्ही लोणच्याबरोबर, टोमॅटो सॉस, दही या शेंगदाण्याची चटणी कशाबरोबर बी खा, बेस्ट आहे. आणि ही माझी रेसिपी तयार आहे आणि मी जेवायला चालली आता. मी पण आता गरम गरम खाते आणि सगळ्यांचे खाल्ले गेले, आता मी पण खाते. तर ही कोबीची थालीपीठ तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.